मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संजना दिघे वकिलांना फोन करते आणि विचारते, मला तुमच्याबरोबर थोडं बोलायचं आहे. मी अनिरुद्धची बायको बोलते, पण अनिरुद्धची जी पहिली बायको आहे तिचा या समृद्धीमध्ये किंवा प्रॉपर्टीमध्ये काही हक्क नसतो ना? त्यावेळी आता दिघे वकील म्हणू लागतात की हो, तसंच असतं, परंतु जर आप्पांच्या नावावर आता समृद्धी बंगला आहे हे मला माहीत आहे, परंतु आप्पांनी जर स्वतःहून विल अरुंधतीच्या नावे केलं तर त्यामध्ये कुणीही हस्तक्षेप करू शकत नाही. त्यावेळी आता संजना म्हणते, बरं ठीक आहे, पण आपण आता नव्याने विल बनवू शकतो ना? त्यावेळी आता दिघे सर म्हणतात, हो बनवू शकतो. संजना म्हणते, मला ही सर्व प्रोसिजर तुमच्याकडून समजून घ्यायची आहे, मी तुम्हाला भेटायला येऊ का? तेव्हा ते हो असं म्हणतात. आता त्यांना प्रत्यक्ष भेटायला जाणार असते. काही वेळानंतर संजना आता फोन ठेवते आणि म्हणते, माझ्या आयुष्यातील 12-13 वर्ष अशीच वाया घालवलेली नाही आहेत. आता त्यांना समजेल संजना काय चीज आहे ते. मी अरुंधतीच्या डोक्यात काय आहे ना तो कावा बरोबर ओळखून आहे, परंतु मी तिला कधीही सक्सेस होऊ देणार नाही आहे आता, कारण हे घर आणि अनिरुद्ध फक्त माझा आणि माझाच आहे. इकडे अरुंधती आता रूममध्ये असते. तिने आशुतोषचं शर्ट आता हातात घेतलेलं असतं. ती आता खूप रडत असते आणि सैरावैरा इकडे तिकडे पाहत असते. ती म्हणते की आशुतोष, आपल्या दोघांना किती एकत्र क्षण घालवायचे होते आणि किती बोलायचं होतं. आपण दोघांनीही एकमेकांपासून काहीही लपवायचं नाही असं ठरवलं होतं. आपल्या दोघांना अजून खूप जगायचं होतं. तुम्ही असे अचानक मला सोडून का गेलात? अहो, आपल्या दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे असं तुम्ही म्हणता ना, मग आता असे मला अचानक सोडून तुम्ही कुठे गेलात? खात्री आहे तुम्ही मला सोडून कधीही जाऊ शकत नाही. तेवढ्यातच आशू आता तेथे येतो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणतो, अरुंधती अगं मी इथेच आहे तुझ्याजवळ. अरुंधती म्हणते, हो ना, मी सर्वांना तेच ओरडून ओरडून सांगतीये, तुम्ही इथेच आहात, तुम्ही आलात, बसा ना हो, असं म्हणून ती आशूला बसायला सांगते. तो म्हणतो, आता मला बसायचं नाही आहे. हे बघ, मला ना तुझ्या या भाबडेपणाची खूप काळजी वाटते, तू स्वतःची जरा काळजी घेत जा. तुझं जग अजूनही माझ्याच अवतीभोवती फिरते, पण असं करू नकोस अरुंधती. अगं आईची आणि तुझी पण तू काळजी घेत जा. आणि एक गोष्ट सांगायला आलोय, माझं अजूनही तुझ्यावर खूप प्रेम आहे. अरुंधती म्हणते, माझंही तुमच्यावर अगदी मनापासून खूप प्रेम आहे. अरुंधती म्हणते, अहो बसा ना, मी तुमच्यासाठी पटकन चहा घेऊन येते. तेव्हा माझं जग आता फक्त एका ठिकाणी स्थिर झालं आहे. अरुंधती, अगं मला आता चहा वगैरे काहीही नको, कारण माझी जागा एका ठिकाणी आता स्थिर झाली आहे. अरुंधती म्हणते, असं का म्हणताय तुम्ही, मला कळतच नाही. आपण दोघांनीही एकमेकांसाठी खूप काही ठरवलं होतं ना, ते करायचं आहे ना आपल्याला. त्यावेळी आता आशू म्हणतो, हो, पण आता त्याचा काहीही उपयोग नाही आहे. ती म्हणते, पहा ना मी तुमच्यासाठी काय घेऊन आले, असं म्हणून ती त्याला आता आणलेलं घड्याळ दाखवते. तेव्हा तो म्हणतो, आता याचा काही उपयोग नाही, हे तुझ्याजवळच ठेव माझी आठवण म्हणून.
अरुंधती म्हणते, असं का म्हणताय आहो तुम्ही? आशू म्हणतो, असंच म्हणण्याची वेळ आली अरुंधती, तू स्वप्नातून जरा जागी हो. आता तुला स्वतःची देखील खूप काळजी घ्यावी लागणार आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेव, कधी कधी मनूला देखील तू कॉल करत जा. आता मी जातो असं म्हणून तो तेथून जातो. तर अरुंधतीच्या हातात शर्ट तसाच असतो. ती आशुतोष आशुतोष असं म्हणून इकडे तिकडे खूप वेळा पाहत असते, पण आता तेथे आशू कुठेही नसतो. त्यामुळे अरुंधती आता खूप रडू लागते आणि कपाटात असणाऱ्या त्या घड्याळाकडे पाहतच राहते. दुसरीकडे कांचन, अनिरुद्ध आणि आप्पा हे खूप टेन्शनमध्ये हॉलमध्ये बसलेले असतात. त्याचवेळी संजना तेथे आवरून सावरून येते आणि म्हणते की मी बाहेर चालली आहे. तेव्हा कांचन म्हणते, अगं तुला काहीच वाटत नाही का? तू लगेच विसरली की काय सर्व? त्यावेळी संजना म्हणते की आता अरुंधतीचं सांत्वन आपण करून आलोय ना, मग आता तिने ती स्वतःचीच उभारी घेतली पाहिजे आणि सुलेखाताईंना देखील धीर दिला पाहिजे. तिने या संकटातून स्वतः स्वतःचा मार्ग आता काढला पाहिजे. आपण किती वेळ असं आता दुःख असं कवटाळत बसणार आहोत, तुम्हीच सांगा मला. वेळी अनिरुद्ध म्हणतो, तुला काही वाटतं की नाही? संजना म्हणते, अरे अनिरुद्ध तुला समजतं का? अरे आपण जर अरुंधती या दुःखातून लवकरात लवकर बाहेर येईल. आता अरुंधतीनेही नव्या आयुष्याला सुरुवात करायला हवी. सुलेखाताईंचं बोलणं एवढं मनावर घ्यायला नको तिने, कारण त्या रागात तसं बोलल्या, त्यांचाही तिच्यावर खूप जीव आहे. जसं आशुतोषवर त्या प्रेम करत होत्या ना, तसं अरुंधतीवर देखील. आणि आपण जर असंच घरात बसून राहिलो तर आपल्या खाण्यापिण्याचं काय? किती दिवस असं दुःख कवटाळत बसायचं? तूच सांग मला आता अनिरुद्ध. अनिरुद्ध म्हणतो, तुला भावनाच नाही आहेत. संजना म्हणते, अरे नुसत्या भावना कुठपर्यंत मी कुरवाळत बसू? मला कामाला लागलंच पाहिजे आणि सर्वांनीच. त्यावेळी कांचन म्हणते, तुला तर काही वाटतच नाही, आपण अरुंधतीला इकडे आणायला हवं होतं. त्यावेळी संजना म्हणते, आपण तिला इकडे कशाला घेऊन यायचं? तेव्हा आता कांचन म्हणते, म्हणजे संजना म्हणते की हे घर माझं आहे आणि मी अरुंधतीला इथे कशी येऊ देईल? तेव्हा कांचन म्हणते, सुलेखाताई पण कशा बोलल्या तिला, मला हे अजिबात आवडलेलं नाही आहे. आप्पा म्हणतात, हो ना, मी पण उद्या आता अरुंधतीला पुन्हा एकदा भेटून येणार आहे. बिचारीला मला थोडा तरी धीर द्यायला हवा. असं म्हणून संजनाकडे रागात पाहून सर्वजण तेथून जातात. त्यावेळी संजना म्हणते, काहीही झालं तरी हे लोक अरुंधतीला काही विसरत नाहीत, कारण तिला आजपर्यंत यांनी डोरमॅटसारखं वापरलं आणि तीच जागा दिली आणि आज एवढा पुळका का आलाय तिचा कळत नाही. लवकरात लवकर मला काहीतरी हालचाल करायला हवी असं म्हणून संजना देखील तेथून जाते. दुसरीकडे आता एकटीच अरुंधती बेडवर बसलेली असते. तिला आशुतोषची खूप आठवण येत असते. त्याचवेळी विद्याताई तेथे येतात. त्यांचे हात थरथर कापत असतात. आपल्या लेकीवर दुसऱ्यांदा दुःखाचा डोंगर कोसळला हे आठवून देखील आणि हे पाहून देखील विद्याताईंना कसं तरी होऊ लागतं. पण आता एक आई म्हणून खंबीरपणे अरुंधतीच्या पाठीशी उभं राहणं त्यांना भाग असतं, म्हणून त्या तिच्याजवळ जातात आणि मायेने प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवतात. अरुंधती आता आईला पाहताच खूप रडू लागते आणि मिठी मारून म्हणते की आई बघ ना, आशुतोष पुन्हा एकदा मला सोडून गेले. मी नाही जगू शकत त्यांच्याशिवाय. आत्ता कुठे आम्ही एकमेकांसाठी जगायला लागलो होतो. त्यावेळी विद्याताई म्हणतात, मीच फक्त तुझं दुःख समजू शकते बाळा, कारण अगं जेव्हा तुम्ही लहान होतात ना तेव्हा तुमचे बाबा मला सोडून गेले. तुमच्यासाठी मला काहीही करून नव्याने उभारी घ्यावी लागलीच बाळा. अरुंधती म्हणते, पण मी नाहीच जगू शकत आशूशिवाय, मी काय करू मग, असं म्हणून ती खूप रडू लागते. दुसरीकडे सुलेखाताईंना आता काही समजत नसतं, डोळ्याला डोळा लागत नसतो. त्यावेळी आता त्यांना आशुतोष समोर दिसतो. सुलेखाताईंच्या अंगावर पांघरून टाकतो. त्या म्हणतात की बाळा तू आलास. तेव्हा आशू म्हणतो, आई मी तुझ्या जवळच आहे, असं म्हणून तो पुन्हा तेथून जातो. हा सर्व त्यांचा भास असतो. समोर पाहतात तर आशू तेथे नसतो, त्यामुळे त्या खूप रडू लागतात. दुसरीकडे आप्पा हे खूप टेन्शनमध्ये बाहेर उभे असतात. अरुंधती आशूचं ज्यावेळी लग्न झालेलं असतं ते दोघेही किती खुश होते हे सर्व प्रसंग आप्पांना आठवू लागतात. तेवढ्यातच कांचना आता तेथे येते. तेव्हा ती म्हणते, अहो तुम्ही इथेच उभे आहात का अजून, असं म्हणून ती त्यांना मिठी मारते आणि खूप रडत असते. आपली अरुंधती एकटी पडली हे त्या दोघांनाही सहन होत नाही. आप्पा म्हणतात, आपल्या लेकीच्या आयुष्यात एवढं छोटंसं सुख का गं लिहून ठेवलंय देवाने आणि दुःखच खूप लिहून ठेवलंय, असं का केलं? कांचना आता आप्पांना समजावते. इकडे नितीन हा गाडीत बसलेला असतो तेव्हा त्याला आठवतं आशू माझ्या शेजारी बसला आहे. त्यावेळी आशू अरे तू आलास का, असं नितीन म्हणतो. दोघेही आता गप्पा मारू लागतात, पण एका क्षणी आशू तेथे नसतो. हा सर्व काही आता नितीनला भास झालेला असतो. दुसरीकडे आशू मला किती मदत करायचा हे सर्व काही यशला आता आठवत असतं. मला प्रत्येक संकटामध्ये आशूने खरंच खूप मदत केली. अगदी अनिरुद्धने एवढा धीर दिला नाही तेवढं आशूने माझ्यासाठी खूप काही केलं आहे असं आता यशला आठवतं आणि खूप रडू येतं. आरोही आता कॉफी घेऊन तेथे येते. तो म्हणतो, बघ ना आरोही, माझ्या आईच्या आयुष्यामध्ये किती कमी सुखाचे दिवस होते. मी देवाला आता सांगणार आहे माझ्या आयुष्यात दुःख आलं तरीही चालेल, माझ्या आईला माझ्या वाटचं सर्व सुख दे, असं म्हणून तो तिला मिठी मारून खूप रडत असतो. अरुंधती आणि सुलेखाताई दोघीही किचनमध्ये असतात. अरुंधती म्हणते, राहू द्यात मी बनवते चहा. पण सुलेखाताई आता अजिबात तिच्याकडे लक्ष देत नाहीत. मग अरुंधतीला खूप वाईट वाटतं, तिला काय करावं हे सुचत नाही. तेव्हा अरुंधती आता सुलेखाताईंकडे पाहतच राहते. दुसरीकडे आता अनिरुद्ध हा अरुंधतीचा फोटो आणि तो म्हणतो, अरुंधती मी तुला आयुष्यभर साथ देईन, तू घाबरू नको.
तुझ्या पाठीमागे कुणीही नसला ना तरीही मी आहे, असं म्हणून तो आता तिच्या फोटोकडे पुन्हा एकदा पाहतच राहतो. त्यावेळी आता संजनाला खूप मोठा धक्का बसतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये सुलेखाताई आता म्हणतात की ज्या गोष्टीमुळे, व्यक्तीमुळे आपल्या दोघींचा संबंध आला होता ते कारणच आता संपलेलं आहे, असं म्हणून त्या तिला घर सोडून जायला सांगतात. अरुंधती आशूचा फोटो घेऊन आता निघालेली असताना तिला दारातच चक्कर येते. नितीन देखील तेथे असतो. तेवढ्यातच तेथे आता कांचन येते आणि अरुंधतीला पकडते ते की सुलेखाताई, अजूनही तिची आई जिवंत आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.